श्री स्वामी समर्थ. दत्तावतार श्री स्वामी. श्री ब्रह्मा, विष्णू, महेश हे जगताचे पालक, विश्वाचे दयाघन. जगताच्या उद्धारासाठी त्यांनी वारंवार पृथ्वीवर अवतार घेतला. मानवाच्या भल्यासाठी, त्याला सन्मार्ग दाखवण्यासाठी विविध रूपे घेतली. अत्री ऋषींच्या घरी अनुसयाच्या पुत्राच्या रूपाने परमेश्वराने दत्तावतार धारण केला. गुरुदत्तांनी पुढे आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावामध्ये आयाप्य राजा आणि त्यांची पत्नी सुमतीच्या पोटी श्रीपाद वल्लभ यांच्या रूपाने जन्म घेतला, तर नृसिंह सरस्वतीच्या रूपाने जगाचा उद्धार केला. पुढे श्री नृसिंह सरस्वती कर्दळीवनात गुप्त झाले. तेथे त्यांनी 300 वर्षे तपश्चर्या केली. श्रीशैल्य येथील त्या कर्दळीवनामध्ये एक लाकूडतोड्या लाकडे तोडायला गेला. लाकडे तोडता तोडता त्याची कुऱ्हाड चुकून एका वारुळाला लागली. तेव्हा त्या वारुळातून रक्त येऊ लागले. लाकूडतोड्या ते बघून घाबरला, थरथर कापू लागला. त्याने वारुळाची माती दूर केली तर त्यातून एक दिव्य तेजस्वी दिगंबर साधू बाहेर आला. तेच पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थ. बघता बघता ही वार्ता छेली गावामध्ये पसरली. श्री स्वामी समर्थ हेच गुरुदत्त श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती, तेच शिर्डीचे साईबाबा. प्रसन्न हसरा चेहरा, विशाल कपाळ, तेजस्वी डोळे, अजानुबाहू, कांतिमान उंच शरीर असे श्री स्वामी समर्थांचे स्वरूप होते. स्वामी कर्दळीवनातून निघाले. ते देशाटन करायला गेले. श्रीशैल्य, हिमालय, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, कलकत्ता असे फिरत फिरत ते गोदावरी नदीच्या काठी पोहोचले. तेथे त्यांची भेट चंचल भारतींशी झाली. श्री स्वामी संचार करीत करीत मंगळवेढा या गावी आले. तेथे 12 वर्षे निवास करून पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट या गावांना त्यांचे वास्तव्य झाले. श्री स्वामी समर्थ सहसा रानात राहत, कधी कधी गावात येत. जय शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा जप श्री स्वामी समर्थ सदा करीत असत. श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांचा उद्धार केला. प्रत्येकाची मनोकामना पूर्ण केली. गरीब श्रीमंत असा भेदभाव त्यांनी कधीच केला नाही. ज्याने भाव ठेवला त्याला देव पावला. तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार.